तर त्यांची अस्वस्थता आणि त्यांच्या मनातला गोंधळ मी समजू शकतो या सरकारने जे काय आहे ते अतिशय निंदनीय या खुनाचा तपास कुठपर्यंत आलाय कसा आलाय काय आहे ते, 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 ते सरकार का लपवतं हेच समजत नाही आणि सरकार सांगत असेल की हे गुप्त ठेवण्यात येत आहे हे माझा एक प्रश्न आहे या सरकारला महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देऊ शिना बोरा नावाचा एक हत्या झाली त्याच्यात एक आयपीएस दररोज प्रेस कॉन्फरन्स घ्यायची दररोज प्रेसला ब्रीफिंग घ्यायचं आज इतक्या तपास झाला आज हे आढळ इथे सापडली आज ती कौटी तिथे सापडली तेव्हा तुम्ही करत होता इतकी निर्घुण हत्या झाल्यानंतर तुम्हाला का लपवावं असं वाटतय वाल्मिक कराड नसेल तर येऊन सांगा महाराष्ट्राला पण लपवता कशा लोकांना अंधारात का ठेवताय आहे ते कुटुंबीय जातात मी सांगतो या कुटुंबियांसमोर एक इन्स्पेक्टर बोलला वाल्मिक कराडला काय होऊ शकत कसं आहे कुटुंब डिस्टर्ब सरकारला नेमकं करायचंय का सरकारला जिल्हा परिषदेचं राजकारण तर नाही दिसत आहे ना की परत एकदा ओबीसी विरुद्ध मराठा पेटवून देऊ आपलं आपलं जिल्हा परिषद काढून घेऊ विषयच म्हणत सगळीकडेच जर सरकार राजकारण करणार असेल त्यांची मानसिकता ही जे माणूस की या सरकारमध्ये आहे की नाही मायबाप सरकार आपण म्हणतो माय पण नाही आणि बाप पण नाही कुटुंबाला काहीच माहिती मिळणार असेल आणि अस्वस्थता पोरगी दररोज रडते पोरगा मुली सगळे घरात आहेत वातावरण जर भयग्रस्त असेल नॅचरली आहे की थोडासा प्रेशर येणार त्या धनंजयवर माझी विनंती असेल त्या कुटुंबियांना की लोकशाही मार्गाने जे करायचं ते आपण करूच आम्ही करतोच आपण पण आपण त्या कुटुंबाचं दुःख तर ते तिथे आपण इथे काय करू शकतो सरकारनेच माय भूमिका घेतली पाहिजे नाही ना तुम्हाला करायचं वाल्मिक कराड विरुद्ध काही सांगून टाका कराड नाहीये कुटुंब बघील आज प्रश्न जोडेने संतोष देशमुख यांच्या पत्नीने असं सांगितलं की संतोष देशमुखला वारंवार धमकीचे फोन होते त्यानंतर ते लातूरला गेले होते तिथं देखील त्यांना फोन येत होते मग ह्यावर धमकीचे फोन त्यांना कोण कोणाचे येत होते कुटुंबियांनी सांगावं ना ओपनली कुटुंबियांनी ओपनली सांगावं माझा तर काही लोकांनी त्यांच्या घरच्यांवरती दबाव टाकलाय की तुम्ही वाल्मिक कराडच्या जास्त मागे लागू नका काय मला कळत नाही वाल्मिकड हा कुठला मोठा इतका मोठा गुंड आहे की तो सरकारपेक्षाही मोठा आहे आता साधी गोष्ट <coughs> हार्वेस्ट आता बहुचर्चित जो भ्रष्टाचाराचा आरोप होतोय त्याचे सगळे पैसे वाल्मिक कराडने आमच्याकडनं घेतले सगळे हे सांगत आहेत कोणते शेतकरी अजून केस का नाही रजिस्टर होत मला अजितदादाना विचारायचं अजितदादा आपण शेतकरी आहात आपण नेहमी शेतकऱ्यांबद्दल बळीराजाच्या बद्दल वगैरे बोलत असतात बारामतीमधल्या शेतकऱ्यांकडनं हिंमत तुमच्या मंत्र्याची की त्यांनी बारामतीच्या शेतकऱ्यांकडनंच पैसे घेतले आणि तरी तुम्ही त्यांना पाठीशी घालताय म्हणजे मला काय कळतच नाही म्हणजे इतके कोण मोठे आहेत की अजितदादा त्यांचा भ्रष्टाचारही मागे घालतात आणि किती हास्यास्पद आहे तुम्हाला भ्रष्टाचाराचा प्रश्न विचारला जातोय तुम्हाला महाराष्ट्र येड्या गबाळ्यांचं राज्य वाटतं की काय तुम्ही सांगता ते एस आय कडे ते ह्याच्याकडे ते, ते सी आय कडे अरे कुठलं प्रकरण एस आय टी सी आय डी कडे आहे आणि म्हणून आम्ही सांगत होतो की न्यायालयीन चौकशी करा न्यायाधीश आणा न्यायाधीशाकडे सगळे जाऊन तक्रार करा लोक घाबरत आहेत ते, ते एकाच कारणासाठी की आम्ही तक्रार करायचो आणि मालमिक करार जा जामीनावर बाहेर तुम्ही मी तुम्हाला आणतो जसे शेतकरी उघडे उघडलेत ना स्वतःचे तोंडे उघडली आहेत ज्या दिवशी वाल्मिक करडला मको का लागेल किंवा ज्या दिवशी तो तीनशे चा आरोप होईल तुम्हाला अजून पन्नास खुनाची प्रकरणाची आरोपी जेव्हा आई वडील लिहून सांगतील की ह्यांनीच आमच्या बोराचं मर्डर केला ज्यावेळेस शेतकरी गेले होते त्यांना विचारलं की तुम्हाला अर्थ काय महाराष्ट्राचा भ्रष्टाचार झाला तुम्ही विचारून तुम्ही केला का म्हणजे धनंजय मुंडे म्हणजे वाल्मिककरांनी फोन केला तुम्ही कशाला बोलताय मध्ये सगळं सांगून टाका ना महाराष्ट्राला त्यांनी मला विचारून फोन केलाय का के दा मग सामुदायिक जबाबदारी जबाबदारी असते मंत्री म्हणून आपल्यापुरतोच बघा मग बीडच्या हत्या देखील पत्रकार परिषद घेतली नाही किंवा माहिती देत नाही मला तेच म्हणायचं आहे माझा सरळ प्रश्न आहे की ज्या दिवशी विष्णू चाटेला जा जामीन झाला त्या दिवशी त्यांचा जो वकील होता तो अगदी हसत असत मुलाखत देत होता सरकारी वकील कुठे लपला होता काय युक्तिवाद झाला काय झालं पहिली गोष्ट जर तो तीनशे चा आरोपी होता तर त्याला तातडीने ताब्यात का नाही घेतला पोलिसांनी आमची जी आम्ही जे आतापर्यंत आमच्या ज्या राजकीय अनुभव आहे किंवा असे जे आरोप होतात तेव्हा उलेंगारांचा ताबा लगेच घेतात पोलीस हे हा ताबा ता का नाही घेतला लगेच त्याचा काय बोलतो होता का सोमवारचा विष्णू चोटेचा मोबाईल कुठे आहे चर्चा सुद्धा उष्णू मठ चाट्याने मोबाईलच दिलेला नाही ते जिथे जिथे राहिले तिथे तिथे पोलीस गेलेलेच नाही तो कोणतो मोराळे त्याला रस्त्यात भेटले कोणते वाल्मिक कराड साहेब आणि ते म्हणाले अण्णा तुम्ही छोट्या गाडीत चालले आणि ती गाडी कोणाची तो, तो चालवत कोण होता काही माणूस वाल्मिक करार जर अक्कलकोटला आला होता तर तो राहिला कुठे होता ते पैसे कोणी भरले काय म्हणजे महाराष्ट्राला काही कळूच देच नाही आणि ह्याच मोराळेची गाड्या माझी दादांच्या ताफ्यात होती त्या मोराळीला म्हणजे <laughs> हसू येत अण्णा तुम्ही लहान गाडीत या मोठ्या गाडीत अरे इतकं सगळं सोपं झालंय आमच्यावर केसेस म्हणजे उदाहरण जो माझ्यावर केस पडली तो पोलीस आमच्या मागे असे हाव हाव करत लागतात ते एफ आय आर झालं तुमच्यावर बरं एफ आय आर झाला काय नाही त्याचा ओपन आऊट करत आमच्यावर करताना बरं वाटतं ना आम्ही काय म्हणत नाही त्याच्यावर करा नसेल तर नाही सांगा ना महाराष्ट्राला तेवढी ते हिंमत ठेवा की त्याच्याविरुद्ध कुठलाही पुरावा आमच्याकडे नाही आता हे हार्वेस्टरच्या बाबतीत तुम्ही काय करणार ओपनली शेतकरी सांगतायत का केस नोंदवत नाही त्यांनी के आरोप केला की पंढरपूरला ते गेले असता त्यांचा केस गेला नाकार दिला कोण येतो पोलीस ऑफिसर तो केस गेला नाकार देतो <laughs> एफ आय आर इज अ कंपल्सन ऑन द पोलीस ऑफिसर्स आणि सुप्रीम कोर्टाने टाकलेलं कंपल्सन की तुम्हाला एफ आय आर नोंदवून घ्यावाच लागेल दुसऱ्याला एक नाही दुसऱ्याला एक नाही तिसऱ्याला एक नाही ठाण्यात मागच्या तीन वर्षात किती एफ आय आर नोंद झाली जरा तपासून घ्या महाराष्ट्र राहू द्या दे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे महाराष्ट्रात ठाण्यात किती एफ आय आर नोंदवले गेले ते खरे आहेत का कुठे आपण बघितलं अमित काल असं म्हटलं की असं महाराष्ट्राच्या निकालानंतर दाखवून दिलं लोकसभेच्या निकालानंतर काय पाय दाखवलं त्यांनी एका निकालानंतर सगळं ठरवत का मग तुमच्या सीटा एवढ्या कमी झाल्या महाराष्ट्र देशातल्या जनतेने काय दाखवलं म्हणाल की शरद पवारांच्या दला फटक्याला राजकारणाला सीआयडी प्रकरण आहे ते सीआयडी देशमुख कुटुंबियांना विश्वास घेत नाहीये बरेचसे प्रकार आपण दाबण्याचा प्रयत्न करतोय असं आनंदराज आंबेडकरांनी या आरोप म्हणजे असं आहे की हीच जर माहिती जनतेला दररोज संध्याकाळी किंवा दोन दिवसांनी मिळाली असते तर असं का संभ्रम निर्माणच झाला नसता ना तुम्ही का लपवताय हा प्रश्न येतो ना मग एक तर तुम्हाला चौकशी व्यवस्थित होत नाही किंवा तुम्हाला काहीतरी लपवायचंय त्यातनं दोनच उत्तरं मिळतात सगळं तुम्ही खरं सांगायला पण बाहेर येत नाहीये आता मला सरळ म्हणणं आहे की हार्वेस्टरचं आजित्य आता काय करणार एवढं महाराष्ट्राला सांगा तुम्ही त्या ते पक्षाचे अध्यक्ष आहात ते पक्षाचे अध्यक्ष असताना तुम्ही नेमलेल्या कृषी मंत्र्यांनी कृषी मंत्र्याच्या खास माणसाने कृषी मंत्र्याच्या नावावरती भ्रष्टाचार केलेला आहे शेतकरी सांगतायत काय करणार तुम्ही करणार गुन्हा दाखल नसेल तर नाही सांगा आणि मग कशाला नंतर जा सीआयडी कडे जा इथे सीआयडी एचआरडी नाही बसली आहे सीआयडी फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणी बसलेली आहे एसआय टी संतोष देशमुख हत्या प्रकरणी बसली आहे म्हणजे येण्यासारखे पोलीस आला जाणार पोलीस म्हणणार आमचं कामच नाही आमचं क्षेत्र म्हणजे आमच्या जुरिडिक्शन म्हणजे आमच्या परव्यू नाही चला बाहेर निघा दादा कमीत कमी तुमच्याकडे ही अपेक्षा नाही बारामतीचे शेतकरी आहेत त्याच्यात महादेव जानकर यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केली आहे त्यानंतर राजीनामा घेण्यासारखे प्रेम राजीनामा घेण्यासारखे काहीच नाही फक्त पडलाय आणि त्याच्या खास माणसाने मारलाय माणसं मरत असतात फक्त जरा जास्त हत्यार वापरून मारलाय नाही देशमुख कुटुंबांनी भीतीची हे केलंय की आम्हाला पोलिसांचं संरक्षण पाहिजे कारण की करार जर बाहेर पडला तर तो देखील आजच्या बीडमध्ये ही भीती व्यक्त होते मी ज्या ज्या लोकांशी बोललो सगळ्यांनी त्यांनी आम्ही पुढे यायला तयार आहोत पण हा सुटला तर काय अजितेंद्रजी म्हणजे हा तर कुठल्याही डॉनपेक्षा मोठा डॉन आहे लोक बोलायला घाबरतात म्हणजे हा सुटल्यानंतर आता रस्त्यावर जर चालायला लागला तर बहुतेक मला वाटतं कर्फ्यूची गरजच लागणार लोक आपापल्या घरी पळून जातील देवेंद्र फडणवीस म्हणतात की काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार यांनी अराजकता अराजकता कुठे आहे त्यांनी आधी सांग आम्ही प्रयत्न केला कुठे आराजकता ही देवेंद्र यांनी आरोप केला ना त्यांनी आमच्यावरती पक्षावरती हा आमच्या चारित्र्यावरती आरोप आम्ही अराजकता पसरवतोय त्याने सांग कुठे अराजकता निर्माण झाली आणि पसरून जातं चाप आहे असे हवेत बाण मारू नये सर okay. संजय राऊत म्हणाले की काँग्रेस सोबत आमचा संवाद होत नाही संवाद संवाद बघा मला संजय राऊत आणि काय प्रश्न विचारू नका आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे हा विकास आघाडी राहावी त्याच्यासाठी साहेब ने होई आग्रही आहे आग्रही आहेत प्रयत्नशीलही आहेत आता प्रत्येकाचा प्रश्न आहे आणि संजय राऊत हे डायरेक्ट मोठ्या साहेबांशी बोलतात उद्धव ठाकरे डायरेक्ट मोठ्या साहेबांशी बोलतात जयंत पाटलांशी बोलतात त्यांच्या लेवलला त्यांनी जी बघावं कार्यकर्त्यांची एवढीच इच्छा आहे की एकत्र राहिलो एक रहे तो लढेंगे बटेंगे तो कटेंगे एक रहे तो लढेंगे <laughs>